नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज पिहूच्या स्कूलमध्ये आषाढी एकादशीचं सेलिब्रेशन आहे, तर त्यासाठी त्याला वारकरी बनवून जायचं आहे. खरं तर विठ्ठल पण बनवून जायचं होतं, पण पिहू म्हणजे तसा तयार होणार नाही मला माहीत होतं. तर म्हटलं चला असं सिम्पल सिम्पल वारकरी पिहूला बनवलं आणि पिहू पण मस्त एन्जॉय करत आहे. मी त्याला इथे म्हणत आहे की नमस्कार म्हण फक्त, तर तेवढंही तो म्हणायला तयार नाही. जर माझ्या हातात जो मोबाईल आहे तो घेऊन जाऊ देशील तरच मी नमस्कार बोलतो, असं त्याचं म्हणणं होतं.
वाजव वाजव चल वाजव.
नमस्कार मंडळी, आज.
आणि त्याने नमस्कार मंडळी म्हटलं आणि पुढे तो बोलणारच तर त्याची आजी हसली आणि मग त्याने बोलणं बंदच करून टाकलं. तर आत्ता मी निघालेली आहे त्याला शाळेत पोहोचून द्यायला. आणि तीन चार दिवसानंतर बघा आकाश असं शुभ्र दिसत आहे. तीन चार दिवसापासून सतत आभाळ होतं, त्यामुळे काळोख दिसत होता, पण आज मस्त फ्रेश वाटत आहे. आणि घरी आल्यानंतर बघा आज मी बेड पण साफ केले, तर त्यामध्ये हा सेट मला दिसला आणि हा लग्नात मला गिफ्ट आलेला सेट आहे आणि अजूनही मी तो यूजमध्ये आणलेला नाही. कोणत्या स्पेशल ओकेशनला आपण हा वापरायला काढू किंवा कोणी स्पेशल गेस्ट आले की त्याला काढू, असं करता करता बारा वर्षे निघून गेली. आणि आज मी हा सेट बाहेर काढलेला आहे वापरण्यासाठी. आणि बघा काल पण आईकडनं काही प्लांट्स आणलीत, पण आता प्लांटर्स नाही आहेत रिकामे. तर माझ्याकडे काही हे कलरचे डबे होते, तर त्यातच मी आता हे प्लांट लावलेलं आहे. खरं तर या प्लांटला मोठं प्लांटर लागतं, पण म्हटलं छोटं आहे तर काही दिवस यामध्ये ते वाढेल. आणि सोबतच इथे छोटूसं एक कॅक्टसचं प्लांट आहे, पुन्हा हेच पण प्लांट पुन्हा घेऊन आले मी. आणि ही एक कोलियसचीच व्हरायटी आहे, पिंकमधलीच. आणि ते प्लांट आता मी छान प्लांटरमध्ये लावलेत. आणि त्यानंतर बघा ही फ्रेम बऱ्याच दिवसापासून तुटलेली होती आणि आरोहीचे पप्पा मला म्हणत होते फेकून दे, ती काही कामाची नाही आणि ती चिपकणार नाही, कारण तिचे दोन तीन तुकडे झालेले होते, कारण छोटे छोटे पण तुकडे झालेले होते. पण माझं असं आहे, मी म्हणजे पूर्ण प्रयत्न करते ती वस्तू पुन्हा जोडायची, रियूज करायची आणि शेवटी जर नाहीच जमली तरच मी ती टाकून देते. आणि इथे पण मी माझे हंड्रेड पर्सेंट दिलेत आणि ती फ्रेम पुन्हा जशीच्या तशी केली. इथे हे मला हसत होते, काय बारीक बारीक कामं करत राहते, पण मी म्हटलं नाही, मला ती जोडायचीच आहे. आणि फायनली तिचा प्रत्येक पार्ट, छोट्यात छोटा पार्ट जो तुटलेला होता तो मी सांभाळून ठेवलेला होता. आणि बघा माझी फ्रेम इथे तयार आहे आणि त्यामध्ये माझ्या आरोहीचा छान क्यूट असा फोटो होता, तो मी त्यामध्ये फ्रेम केलेला आहे. आणि फायनली ही फ्रेम आत्ता मी भी कितीतरी महिन्यानंतर पुन्हा एकदा भिंतीवर हँग करत आहे.
आणि असंच असतं नाही का आपल्या हाऊसवाईफचं, म्हणजे एकही पैसा वाया गेला नाही पाहिजे, जास्तीत जास्त त्या गोष्टीचा उपयोग करताच आला पाहिजे. आणि त्यानंतर बघा, तुम्ही विचार करत असाल काय स्नेहा हे कार्डबोर्ड घेऊन बसली, तर या कार्डबोर्डपासनं आज मी खूप सुंदर असे ऑर्गनायझर बनवणार आहे वॉर्डरोबसाठी. माझा विचार होता, मी मिशोवर खूप सारे बघितलेत पण आणि ऑर्डर करणारच होती, तर म्हटलं नाही बघूयात, आपल्याकडे बरीच कार्डबोर्ड साचलेली आहे तर त्याचंच काहीतरी बनवूयात. तर इथे मी दोन कार्डबोर्डचे बॉक्स घेतले आणि त्यापासून आता ऑर्गनायझर बनवायला इथे सुरुवात केलेली आहे. आणि आरूचं इथे मध्ये मध्ये चालू होतं, मम्मा मी कट करते, पण हे कार्डबोर्ड एवढे जाड असतात की मलाच ते कट करायला कितीतरी वेळ लागला. आणि त्यात आरूही मध्ये मध्ये मला करू दे मला करू दे. आधी कैचीनं ट्राय केलं पण कैचीनं शक्यच झालं नाही. शेवटी कटर घेतलं आणि कटरनी कार्डबोर्ड व्यवस्थित कट केलेत. हे ऑर्गनायझर बनवणं खरं तर खूप इझी आहे. कार्डबोर्ड कट केले आणि बघा इथे एक कटरनीच आयताकृती कार्डबोर्ड छोटंसं पार्ट कट केला आणि त्यानंतर थोड्या थोड्या कार्डबोर्डवर मी व्यवस्थित फेविकॉल अप्लाय केला. फेविकॉल अप्लाय करताना मी त्यात थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे, म्हणजे ते इझिली अप्लाय होतं. आणि त्यानंतर अशा प्रकारे कार्डबोर्ड आपल्याला या गिफ्ट पेपरने व्यवस्थित रॅप करून घ्यायचं आहे. गिफ्ट पेपरवर जास्त वळ्या पडणार नाही याची मी काळजी घेतली. आणि पहिलं जेव्हा मी बनवत होती ना तेव्हा थोडं हार्ड गेलं, पण त्यानंतरचे ऑर्गनायझर जे आहेत ते बनवायला जरा इझी गेलेत. तर इथे बघा सुंदर असं एक ऑर्गनायझर बनवून तयार झालं. आणि त्यानंतर हा जो बॉक्स आहे हा थोडा मोठा आहे, याचा शेप खरं तर मला आवडला नाही कारण जास्तच मोठा आहे आणि त्यामुळे तो थोडासा म्हणजे लूज होता. तर त्याला स्ट्रॉंग करायसाठी मी आणखी एक कार्डबोर्डचं शीट घेतली आणि त्यामध्ये ती फेविकॉलच्या मदतीने चिपकवून घेतली. त्यानंतर त्यालाही हँडल करता यावं त्यासाठी इथे व्यवस्थित आयताकृती कार्डबोर्ड जे आहे ते कट केलं आणि पुन्हा फेविकॉलच्या मदतीनं त्यालासुद्धा संपूर्ण जे गिफ्ट पेपर होता तो रॅप करून घेतला. गिफ्ट पेपर रॅप करताना थोडी काळजी घ्यावी लागते कारण तो खूप नाजूक असतो, लगेच फाटतो. याऐवजी तुम्ही ना वॉलपेपरसुद्धा यूज करू शकता, पण वॉलपेपर जरा महागडा ऑप्शन आहे आणि त्यामुळे मग मी गिफ्ट पेपरच सिलेक्ट केला. हा एक गिफ्ट पेपर मला फक्त सात रुपयाला पडला होता, त्यामुळे हा जरा मला इझी आणि स्वस्तातला ऑप्शन वाटला. तुम्ही इच्छा असेल तर वॉलपेपरसुद्धा वापरू शकता. आणि तसंही हे कार्डबोर्डच्या वस्तू आहेत आणि आपल्यासोबत मुलंही हे हँडल करणार आहेत, तर किती दिवस टिकेल याची गॅरंटी नाही. त्यामुळे मग म्हटलं स्वस्तातलंच card sorry gift paper use केलेलं चांगलं. तर इथे बघा माझे हे दोन ऑर्गनायझर बनवून तयार आहेत आणि दिसत बघा किती सुंदर आहेत, अगदी विकतच्यासारखे. आणि हे बनवून मी तर खूपच खुश होती आणि आमची मस्तीही चालू होती. आणि त्यानंतर बघा माझ्याकडे हा एक आपल्या शूजचा जो बॉक्स असतो ना तो आहे. तर यापासनंही म्हटलं एखादं छान ऑर्गनायझर बनवता येईल. मुलांकडे जे स्टेशनरी असते ना ती ठेवायला खरं तर अशी स्पेशली अशी जागा नव्हती, जो कम्प्युटर टेबल आहे त्याचा एक मी त्यांना दिलेला कप्पा ठेवायला, पण सर्व मिक्स व्हाय व्हायचं, म्हणजे पेन्सिल कलर, पेन्सिल इरेजर वगैरे वेळेवर काहीच सापडायचं नाही. तर म्हटलं ठीक आहे, त्यांच्यासाठी सुद्धा एक ऑर्गनायझर बनवते. माझ्याकडे काही आपले मोबाईल फोनचे जे बॉक्स असतात ना ते होते आणि ते खूप स्ट्रॉंग असतात, तर त्यापासनं म्हटलं व्यवस्थित आपल्याला बनवता येईल, कारण मुलं कसं फक्त कार्डबोर्डचं बनवलं असतं तर मुलांच्यानी ते लगेच तुटलं असतं. तर यालाही मी व्यवस्थित जो गिफ्ट पेपर होता त्याने रॅप करून घेतलं आणि त्यानंतर बघा हे जे मोबाईलचे बॉक्स होते ते त्यामध्ये व्यवस्थित ॲडजस्ट करून घेतले. अगदी व्यवस्थित बसले तीन यामध्ये, म्हणजे निघतसुद्धा नाहीत ते, इतके व्यवस्थित फिट बसलेले आहेत. तर इथं बघा माझं छान असं एक स्टेशनरी ऑर्गनायझर पण बनवून तयार आहे. त्यानंतर हा पुन्हा एक बॉक्स होता आणि माझ्याकडचे जे ब्ल्यू गिफ्ट पेपर होते ना ते संपले होते आणि कसं एकदा कामाला लागलं ना तर ते सर्वच म्हणजे एकत्र होऊन जावं असं मला वाटते नेहमी नेहमी करण्यापेक्षा. त्यामुळे मी आरोहीला पुन्हा पाठवलं स्टेशनरीमध्ये आणि तिथनं काही गिफ्ट पेपर घेऊन आली. सेम तसे मिळाले नाहीत, जरा वेगळे मिळालेत, पण तरी म्हटलं ठीक आहे, माझं एक काम होऊन जातं एकत्रच. तर इथे बघा हा रेड कलरचा गिफ्ट पेपर मिळाला. मला खरं तर त्याची बॅक साईड आवडली होती, पण आरोही बोलली नाही मला रेड कलरच आवडला. तर म्हटलं ठीक आहे, तुझ्यासाठी रेड कलरचा बो बनवते. तर इथे माझा आणखी एक ऑर्गनायझर बनवून तयार आहे बघा. इथे पण तीच प्रोसिजर मी फॉलो केलेली आहे, अगदी सोपी आहे. फक्त काय त्याला कार्डबोर्डला आपल्याला व्यवस्थित गिफ्ट पेपर रॅप करून घ्यायचा आहे. आणि असे जर आपण खरंच ऑर्गनायझर घ्यायला गेलोत ना खूप महाग येतात. आता मी तीन चार ऑर्गनायझर बनवलेत, असे जर घेतले असते बाजारातनं तर खरंच महाग मिळाले असते. सो घरच्या घरी हे कार्डबोर्ड तसंही वेस्ट होतं. इथे फक्त मला पैसे लागलेले आहेत फेविकॉलचे आणि गिफ्ट पेपरचे, आणि ते इतकेही महाग होत नाहीत आणि अतिशय कमी पैशामध्ये आपले छान असे ऑर्गनायझर पण तयार होतात. आता विकतचे जर घेतले असते तर खरंच ते जास्त दिवस टिकले असते, मला मान्य आहे, पण कसं आपण बनवल्याचा आनंदही काही वेगळाच असतो आणि घरातलं जे वेस्ट असतं त्यापासून असं काहीतरी बेस्ट बनलं की त्याचाही आनंद खूप होतो. तर बघू आता टिकणार तर ते आहेतच, कारण कार्डबोर्ड चांगलंच हार्ड आहे, फक्त ते थोडं व्यवस्थित हँडल करावं लागेल. आता मी तर व्यवस्थित करेलच, मला भीती आहे ती फक्त आरोहीची, कारण पिहूच्या कबर्डमध्ये तर मी हे ठेवणारच नाही आहे, हे फक्त आमच्या कबर्डसाठी मी इथे बनवत आहे. आणि आत्ता हे जे बनवत आहे ना हे आरोहीचे सॉक्स, टाय, बेल्ट किंवा तिचे जे हँग हँकीज असतात त्या इतरत्र पडलेले असतात आणि रोज शाळेच्या वेळेवर तिचं चालू होतं मम्मा शोध शोध, किंवा कपड्यांमध्ये जरी ठेवलेलं असलं ना तरी मग तिला वेळेवर मिळत नाहीत. त्यासाठी मग मी हे बनवत आहे. आता कार्डबोर्डला मी छान व्यवस्थित रॅप केलेलं आहे गिफ्ट पेपर आणि फक्त त्याला मध्ये मला पार्टिशन द्यायचं आहे, म्हणजे सर्व वस्तू वेगवेगळ्या ठेवता येतील त्यासाठी. आणि त्यासाठी मी इथे छोटे छोटे कार्डबोर्डचे पीस व्यवस्थित त्याचं माप घेऊन कट केलेले आहेत आणि त्यालासुद्धा आता कार्डबोर्ड असं रॅप करून घेत आहे. आणि आपण असे काही डी आय वायज केलेत ना तर आपले ऑबियसली पैसे तर वाचतातच, सोबत आपला जो क्रिएटिव्ह माइंड आहे ना, आपल्यातली ती क्रिएटिव्हिटी आहे ना, ती जागृत होते. आणि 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 बघा मी अगदी म्हणजे किती सुंदर असे स्टोरेजचे जे बॉक्स आहेत ते बनवून इथे तयार केलेले आहेत. माझाही विश्वास नाही बसत आहे, कारण वेळही कमी लागला, पैसाही कमी लागला आणि ते दिसत इतके सुंदर आहेत की मला खरंच खूप आनंद होत आहे. आणि त्यानंतर बघा इथे मी एक पुन्हा एक ऑर्गनायझर बनवत आहे. जे आपलं हँगर असतं ना त्यामध्ये मी जे मायक्रम असतं त्या दोरीच्या मदतीने बघा इथे पाईपमध्ये ते टाकत आहे आणि ते मी आता या हँगरला असं बांधणार आहे. यामुळे काय होईल, आपले एकाच हँगरमध्ये भरपूर जे स्कार्फ असतात, ओढण्या असतात त्या हँग करता येतील. तर इथे माझं हे सुद्धा हँगर एक बनवून तयार आहे बघा. आणि मी तुम्हाला याआधीही सांगितलं, कबर्डमध्ये एका पार्टमध्ये आमच्या दोघींचे कपडे असतात आणि आरोही नेहमी हे कबर्डची अशी अवस्था करते आणि वरच्या साईडला माझे स्कार्फ आणि ओढण्या टांगलेल्या असतात, त्यामुळे ते माहिती आहे का सतत अस्ताव्यस्तच दिसतं, पाहिजे तसं ऑर्गनाईज दिसतच नाही. त्यामुळे मग मी हा सर्व घाट घातलेला आहे. तर आता सर्वात आधी मी जे काही कपडे होते ते सर्व आधी कबर्डमधनं बाहेर काढलेत आणि बघा ते करता करता बरंचसं डिक्लटरिंगसुद्धा केलं आणि त्यानंतर सर्व कबर्ड इथे स्वच्छ करून घेत आहे. पुन्हा तेच आपलं जे मॅजिक लिक्विड आहे तेच यूज करत आहे क्लिनिंगसाठी. त्याने अगदी कमी वेळात माझं पूर्ण जे कबर्ड आहे ते मस्त क्लीन झालं. आणि त्यानंतर आता मी पेपर इथे यूज करत आहे. तुम्हाला जे आवडत असतील ते लायनर तुम्ही यूज करू शकता, पण मला पेपर हा एक स्वस्तातला आणि मस्त असा पर्याय वाटतो. माझीही इच्छा झाली होती, कारण जे गिफ्ट पेपर आरोहीने आणले होते ते एक्स्ट्रा होते आणि ते ॲड करू असं मला वाटलं होतं, पण म्हटलं नको, कशाला उगाच खर्च, म्हणून मग मी पेपरच तिथे पुन्हा अथरले. आणि या ऑर्गनायझरमध्ये बघा मी माझ्या डेली वेअरच्या कुर्ती अशा प्रकारे त्यांच्या घड्या घालून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर सॉक्स बघा, नेहमी वेळेवर एखादी पेअर हरवते, त्यामुळे मी दोन्ही पेअर एकत्र घेते आणि त्यांची अशी घडी करून ठेवते. आणि इथे मी पूर्ण आरोहीचं सामान यामध्ये सर्व व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवत आहे. तिच्या हँकी वगैरे सर्व एका ठिकाणी तिला सापडेल, म्हणजे सकाळचं तिचं मम्मा मम्मा करणं जरा बंद होईल. तर इथे बघा मी आरोहीचे कपडे, माझे कपडे, पुन्हा आरोहीचं जे महत्त्वाचं वस्तू आहे ते सर्व व्यवस्थित अरेंज केल्या. त्यानंतर बघा अशा प्रकारच्या पॉलिथिन गाऊनसोबत किंवा लेगिंग्ससोबत येत असतात, त्याही मी जपून ठेवते. त्यातही आपल्याला काही वस्तू व्यवस्थित ऑर्गनाईज करू घेता येतात. आणि त्यानंतर हे काही ॲडेसिव्ह क्लिप आहेत माझ्याकडे, त्या इथे मी जो आपला कबर्डचा दरवाजा आहे त्याला चिपकवून घेत आहे आणि त्यानंतर त्याला मायक्रमचा जो धागा असते तो व्यवस्थित बांधून घेत आहे. आणि याचा उपयोग मी जे आपले चष्मे असतात ना इकडे तिकडे पडलेले असतात ते हँग करायला करत आहे आणि ही खरंच खूप छान आयडिया आहे. त्यानंतर बघा साडी ठेवायचे जे ऑर्गनायझर असतात माझ्याकडे सहा आहेत, पण याची साईज खूप मोठी आहे, त्यामुळे मी काही जे दोन ऑर्गनायझर आहेत त्याचा उपयोग इथे बेडशीट ठेवायला आणि सोफा कवर ठेवायला करत आहे. त्यामुळे ते व्यवस्थित राहतात, त्यांच्या घड्या मोडत नाहीत. आणि आता ब्लँकेट वगैरे जे आमचे डेली वेअरचे ब्लँकेट्स असतात ना फक्त तेच मी कबर्डमध्ये ठेवते, कारण इतर ठिकाणी ठेवायला अजिबात जागा नाही आहे. आणि हे जे कबर्ड आहे ते फक्त डेली वेअरच्या कपड्यांसाठीच आहे, त्यामुळे यामध्ये भरपूर जागा असते. आणि त्यानंतर बघा एक हे जे ऑर्गनायझर आहे ते मी जे एक्स्ट्राच्या पिशव्या असतात ना, किराण्याची पिशवी, भाजीपाल्याची पिशवी किंवा दळणाची पिशवी वगैरे, त्या सर्व पिशव्या ठेवलेल्या आहेत. सोबत प्रेस वगैरे सर्व बघा माझं एका ठिकाणी आता व्यवस्थित राहणार आहे, नाहीतर ह्या पिशव्या सतत इकडे तिकडे राहायच्या किंवा त्याच्या घड्या मोडायच्या आणि पसाराच पसारा दिसायचा. आणि हे काही माझे क्लिनिंगचे क्लॉथ आहेत ते सुद्धा मी यामध्ये व्यवस्थित घडी करून त्याच ऑर्गनायझरमध्ये ठेवणार आहे. म्हणजे माझं जे काही आता जे महत्त्वाचं सामान म्हणता येईल ते आता एका ठिकाणी मला मिळेल, क्लिनिंगचंसुद्धा आणि बाजाराचंसुद्धा. आणि त्यानंतर इथे मी सर्व मेडिसिन पण एका छान प्लास्टिकच्या बॉक्समध्ये इथे व्यवस्थित अरेंज करून ठेवलेले आहे. आणि त्यानंतर बघा असे काही ज्या प्लास्टिकच्या पिशव्या असतात ज्याला झीप असते त्यासुद्धा आपल्याला बऱ्याचदा बेडशीटसोबत ब्लँकेटसोबत येत असतात, त्यासुद्धा मी जपून ठेवते आणि त्यामध्ये सुद्धा माझे क्लिनिंगचे क्लॉथ मी ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर बघा आत्ता माझं कबर्ड किती छान असं ऑर्गनाईज झालेलं आहे. आत्ता वस्तू नक्कीच जिथल्या तिथे मिळेल आणि दिसायलाही छान दिसेल. आणि इथे बघा मुलांची स्टेशनरीसुद्धा मी अशा प्रकारे ऑर्गनाईज केलेली आहे. सो फ्रेंड, आपण अशा प्रकारचे वेगवेगळे ऑर्गनायझर अगदी स्वस्तात बनवून आपलं घर व्यवस्थित ऑर्गनाईज करू शकतो. तसं तर घरात या कार्डबोर्डची गर्दी झालेलीच होती, म्हटलं ती फेकून देण्याआधी त्याचा काहीतरी उपयोग करायलाच पाहिजे, म्हणून मी आज हे ऑर्गनायझर बनवलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता त्यामुळे माझं कबर्ड जे आहे किती छान ऑर्गनाईज झालेलं आहे. सो चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.